बाय और बाय मांगाय कम होई की नाही होई म्हणाली होई चारशे रुपये डीएपीचं पोत सोळाशे ना घ्यायला दोन हजार चौदाला ना आपला आठशे रुपये कर होता आता हा कसं वाटतंय आता कसं वाटतंय तुमच्या घरच्याला इचारा की आठवड्याचा बाजार दोन हजार चौदा जर तुमचा शंभर रुपयात होत वाता तर आज किती रुपये ला लागायला लागले किती पट्टी वाढलंय मोदी साहेबांचं भाषण आहे का एक अजून महाराई तो गरीब क्या खायगाय आज प्रधानमंत्री लेकिन प्रधान मोदी बोल लेता का महंगाई का मां तेरी तरी उल्टाई उल्टाई मां के तैयार मा नहीं है इनका अहंकार इतना है महंगाई के लिए एक शब्द बोलने को तैयार नहीं है मरो तो मरो आपका नसीब अरे गरीब के घर में चूल्हा नहीं जलता है बच्चा रात रात रोता है मां आंसू पी के सोती है और देश के नेताओं को गरीब की परवाह तक नहीं है बुद्धा को वोट करने जाए तो जरा घर में जो गैस सिलेंडर है ना उसको जरा नमस्कार करके जाइए गैस सिलेंडर छीन लिया इन लोगों ने और गैस जिस प्रकार से महंगा कर दिया है याद करके जाइए कैसी तक चार शेला सिलेंडर होता तवा मनते महंगा है काय करा तरफ का सिलेंडर चंद मग हुआ आता चार सी तो कितक लगे भाई हाँ आता साठ हम सीगढ़ी लंटो कुे सिलेंडर घून जाऊ मतला और खाएगा नहीं भाई और भाई ना खाऊंगा ना खाने दूंगा लेकिन सबसे ज्यादा जो खाएगा उसको भाजपा में ईडी का धाक दे के लूंगा का आता करीब करीब सत्तर हजार करोड रुपये के घोटालो का आरोप है महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव बैंक घोटाला महाराष्ट्र सिंचाई घोटाला अवैध खनन घोटाला इनकी लिस्ट भी बहुत लंबी है कैसी धक्का सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप अजित पवारावर तीच अजित पवार पाचव्याच दिवशी त्यांच्याच मंत्रिमंडळात त्यांच्याच आमदाराच्या पाठिंब्यावर उपमुख्यमंत्री खातं कोणचं अर्थ खातं म्हणले याला खायचं चांगलं माहिती याला द्या म्हणजे ही <laughs> परिस्थिती आहे सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याची चौकशी पण आणि तिकडे केजरीवाल विरोधात आहे तर त्याला कुठं घातलंय पटतय का हो पटतय तुम्ही जर सगळ्याला जेलमध्ये घातला असता सगळ्याला समान न्याय दिला असता तर आम्ही तुमचं सुद्धा पाय धुवून पाणी पिलं असतो मान्य केलं असतं मोदी साहेब पण तुमचा भ्रष्टाचार जे आहे ती निवडक आहे होय भावनाताई गवळी प्रताप सरनाईक यांच्यावर चौकशी झाली शिंदे गटात गेली की चौकशी बंद ही एकनाथ शिंदे मी सुखासुखी गेलेली नाही त्याला ईडीची तर जबाब दिला आणि पुन्हा आणि अजित पवार तर काम नाही गेले काय सगळं खेळत असला मला मला वाटतय आम्ही बरी होय रे आमच्याकडे जर यांचं आणलेलं गबाळ असतं तर आम्ही सुद्धा स्वच्छ व्हायला तिकडच तिकडेच पाडलं की ज्या अर्थ्या आम्ही तिकडं पालत पाडलं नव्हतं त्या अर्थ्या आम्ही कुणाच्या बापाला नाही घाबरायचं कारण नाही कारण आपण इमानदार आहे आणि म्हणून इथं ठाम फोट्टा रवून बसलो घाबरतच नव्ह बांधवानो ही, ही परिस्थिती आहे मग ना खाऊंगा ना खाने तुंगा कुठं चुलीत गेलं ही विचार तुम्ही करणं गरजेचं पोराला तर नोकऱ्या नोकऱ्या तुम्ही जरा दादा टाकून लवकर सगळी आता वर्षाला दोन कोटी नोकऱ्या म्हणल्यावर दहा वर्षाच्या वीस कोटी झाल्या हो आता मला तुम्हाला विचारायचंय वेदांता फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प जी पुण्याला येणार होता दोन लाख पोराला नोकऱ्या मिळत होता कुठे गेला काल भाषणाचा आहे भजादा का गुजरातला नि आला आमच्यावर का पोटावर पाय दिला काय अवस्था झाली या पोरावाची विचारा काय अवस्था विचारा पोरावची नोकरी आहेत करुन येईल का कुणी भाकर टेक नाही कोणी भाकर टेकन आता एक काम करा बघव्या कापडाचा तागा मागवा आपण कापड घालू बघवी आणि देऊ एक दीक्षा बांबले म्हणायचं साधू साधू अशी परिस्थिती आपली झालेली आहे